रावसाहेब दानवेंच्या नातवावर भाजप पदाधिकाऱ्यानेच 10 कोटींच्या फसवणुकीची तक्रार दाखल केली आहे. पक्षांतर्गत गृहकलहाने राजकीय वर्तुळात खळबळ माजवली आहे. माजी केंद्रीय मंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे यांच्या कुटुंबियांच्या संबंधाने दाखल झालेल्या एका फसवणुकीच्या गुन्ह्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे या प्रकरणात तक्रारदार असलेले उद्योजक Kailas Aher हे देखील भाजपचेच नाशिकमधील उद्योग आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष पदाधिकारी असल्याने हा वाद केवळ कौटुंबिक नसून थेट पक्षांतर्गत गृहकलहाचा विषय ठरला आहे. सत्ताधारी पक्षातच आपले विरुद्ध आपले अशी लढाई उभी राहिल्याने या प्रकरणाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. काय आहे हे प्रकरण, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. नाशिकच्या सातपूर पोलीस ठाण्यात रावसाहेब दानवे यांचे नातू Shivam Patil आणि त्यांच्यासह 8 जणांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. तक्रारदार Kailas Aher यांनी आरोप केला आहे की त्यांच्या कंपनीतील शेअर भागीदारी आणि आर्थिक व्यवहारासंदर्भात त्यांची 10 कोटी रुपयांची फसवणूक झाली आहे. आहेर यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी रावसाहेब दानवे यांच्या सूचनेनुसार आणि मी मंत्री आहे, सरकारी कामे मिळवून देईल या शब्दांवर विश्वास ठेवून Shivam Patil आणि त्यांच्या सहकाऱ्यांना त्यांच्या NV auto spares private limited कंपनीत भागीदारी करून घेतले. कंपनीतील 14% शेअर्स 25 कोटी रुपयांना देण्याचे निश्चित झाले. या व्यवहारात सुरुवातीला 50-50 लाखांचे 2 चेक 1 कोटी रुपये देण्यात आले. मात्र उर्वरित 10 कोटी रुपयांची रक्कम अजूनही मिळालेली नाही. आहेर यांनी रावसाहेब दानवे यांच्यावर बाकीचे पैसे कधी देणार असे विचारले असताना तुला काय करायचे आहे, मी बघून घेईन असे उत्तर मिळाल्याचा आणि नंतर फसवणूक झाल्याचा गंभीर आरोप केला आहे. शेअर्स हस्तांतरित करूनही उर्वरित रक्कम दिली नसल्याचे तक्रारीत म्हटले आहे. या प्रकरणाचे सर्वात लक्षवेधी वैशिष्ट्य म्हणजे तक्रारदार Kailas Aher हे स्वतः भाजपचे पदाधिकारी आहेत. त्यामुळे हा वाद थेट भाजपच्या 2 गटांमध्ये संघर्ष म्हणून पाहिला जात आहे. एका बाजूला माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या कुटुंबावर फसवणुकीचा आरोप, तर दुसऱ्या बाजूला भाजपचे पदाधिकारी Kailas Aher यांची तक्रार. राजकीय वर्तुळात या प्रकरणाची चर्चा भाजपच्या घरातला वाद चव्हाट्यावर म्हणून ओळखली जात आहे. माजी मंत्र्यांच्या नातवाचे नाव थेट गुन्ह्यात आल्याने भाजपमध्येही एक प्रकारची अस्वस्थता पसरली आहे. रावसाहेब दानवे हे भाजपमधील एक जाणते आणि अनुभवी नेते आहेत. ते केंद्रीय मंत्री, प्रदेशाध्यक्ष आणि अनेक वेळा खासदार आमदार राहिले आहेत. मात्र त्यांची कारकीर्द नेहमीच वादविवादित राहिली आहे. त्यांचे काही जुने वाद जाणून घेऊया. सर्वप्रथम जालना लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर त्यांनी भाजपचेच नेते अब्दुल सत्तार यांच्यावर थेट टीका करत सत्तार यांच्यामुळेच आपला पराभव झाला असा सूर आवळला होता.
सिल्लोडमध्ये जमिनी हडपल्या जात असल्याचा आरोपही त्यांनी केला होता, जो पक्षांतर्गत वादाचे मोठे उदाहरण आहे. जावई हर्षवर्धन जाधव यांच्या आईचा आरोप. 2020 मध्ये त्यांचे जावई हर्षवर्धन जाधव यांच्या आईने दानवे यांच्या सांगण्यावरून मुलावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केल्याचा गंभीर आरोप केला होता, ज्यामुळे त्याच्या कुटुंबातील अंतर्गत वादही सार्वजनिक झाले होते. मग दोन भाजप कार्यकारिण्यांचा वाद. जालना जिल्हा कार्यकारिणीवरून दानवे आणि भाजपचे दुसरे नेते बबनराव लोणीकर यांच्यात अनेक वर्षांपासून वाद असून जिल्ह्यात दोन्ही नेत्यांच्या दोन वेगवेगळ्या भाजप कार्यकारिण्या कार्यरत असल्याची चर्चा होती, जी त्यांच्या वर्चस्व वादातून निर्माण झाली होती. दानवे कुटुंबातील या ताज्या प्रकरणामुळे भाजपच्या अनेक मोठ्या नेत्यांच्या कुटुंबातील सदस्यांवर झालेल्या आरोपांची आणि वादांची आठवण करून दिली आहे. चला त्याबद्दल थोडं जाणून घेऊया. भाजपसाठी हे आरोप नवे नाहीत. सर्वप्रथम नाशिकमध्येच घडलेले दुसरे प्रकरण. अलीकडेच नाशिकमध्ये भाजप नेते सुनील बागुल यांचे कट्टर समर्थक आणि पुतण्या अजय बागुल यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाला होता. आपलेच लोक अशा गुन्ह्यांमध्ये सापडल्याने पक्षाची प्रतिमा खराब होत असल्याची चर्चा आहे. मग सातपुते विरुद्ध मोहिते पाटील. सोलापूरच्या राजकारणात भाजपचे माजी आमदार राम सातपुते यांनी विद्यमान आमदार रणजित सिंग मोहिते पाटील यांच्यावर थेट टीका करत रणजित सिंह मोहितेंचा विषय संपलाय असे विधान केले होते. भाजपमधील हा पवार विरुद्ध मोहिते यांच्यातील जुना संघर्ष आता सातपुते विरुद्ध मोहिते पाटील असा पक्षांतर्गत विकोपाला गेला आहे. मग योगींच्या राज्यात ही वाद. उत्तर प्रदेशात भाजपचे नेते राजीव प्रताप रूडी आणि संजीव बालियान यांच्यातही तीव्र पक्षांतर्गत वाद चव्हाट्यावर आला होता, जिथे एकामेकांवर थेट वोट चोरीचा आरोप करण्यात आला होता. नाशिक पोलिसांनी या प्रकरणात रावसाहेब दानवे यांचा नातू Shivam Patil आणि इतर 8 जणांवर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास अजून सुरू आहे. पोलीस आता आर्थिक व्यवहाराची कागदपत्रे आणि 2018 मध्ये झालेल्या कराराची तपासणी करणार आहेत. तक्रारदार Kailas Aher यांनी रावसाहेब दानवे यांच्या सांगण्यावरूनच भागीदारी घेतल्याचा दावा केल्याने या प्रकरणाचे राजकीय पडसाद उमटणे अटळ आहे. विरोधी पक्ष या प्रकरणावरून भाजपला घेरण्याची शक्यता आहे. या गंभीर आरोपांवरून रावसाहेब दानवे किंवा त्यांच्या नातवाकडून अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. माजी केंद्रीय मंत्र्यांच्या नातवावर भाजपाच्याच पदाधिकाऱ्याने केलेला हा 10 कोटींच्या फसवणुकीचा आरोप सत्ता आणि सहकार क्षेत्रातील राजकीय नेत्यांच्या वाढत्या हस्तक्षेपावर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे.
भाजपमधील हा आपले विरुद्ध आपले संघर्ष कोणते नवे वळण घेतो त्याकडे आता राज्याचे लक्ष लागून राहिले आहे. माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचे नातू आणि भाजप पदाधिकाऱ्यांमध्ये अडकलेला हा 10 कोटींच्या फसवणुकीचा आरोप महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन आणि मसालेदार वळण घेऊन आला आहे. सत्ताधारी पक्षातच विश्वासघात आणि आर्थिक घोटाळ्यांचे आरोप ही परिस्थिती पक्षाच्या शिस्तीवर प्रश्नचिन्ह उभे करणारी आहे. तक्रारदार Kailas Aher यांनी केलेल्या आरोपांनुसार दानवे यांच्या शब्दांवर आणि राजकीय उंचीवर विश्वास ठेवून भागीदारी देणे आणि नंतर मी बघून घेईन या आश्वासनानंतर फसवणूक होणे ही कथा केवळ आर्थिक फसवणुकीची नसून राजकीय विश्वासार्हतेच्या स्तरावरचा एक मोठा धक्का आहे. एका भाजप नेत्याने दुसऱ्या भाजप नेत्यावर थेट आरोप केल्याने या घटनेला पक्षांतर्गत वादाचे धारदार स्वरूप प्राप्त झाले आहे. ज्याप्रमाणे पूर्वी पक्षातील अंतर्गत वाद, जुने वैर्य आणि उमेदवारावरून पक्षांतर्गत संघर्ष वेळोवेळी उघड झाले आहेत, त्याचप्रमाणे हा आर्थिक वाद भाजपच्या नेतृत्वासाठी एक कठीण आवाहन उभे करतो आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस यंत्रणा कशा प्रकारे करते आणि रावसाहेब दानवे गट यावर कोणती राजकीय भूमिका घेतो त्यावर या संपूर्ण प्रकरणाचे भवितव्य अवलंबून असेल. सध्या तरी नाशिकच्या सातपूर पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या या गुन्ह्याच्या तपासावर आणि दानवे कुटुंबाच्या पुढील भूमिकेवर संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. बाकी तुमचे काय मत या पूर्ण घोटाळ्यावर? तुम्हाला काय वाटतं, दानवेंचा नातू खरंच आरोपी आहे का? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.